नांदेडमध्ये रास्ता रोको आंदोलन दरम्यान आंदोलक आक्रमक झाले. आयटीआय चौकात आंदोलक आणि पोलिसांमध्ये गोंधळ झाला. या संपूर्ण गोंधळामुळे या चौकातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती.
इथं आम्ही या उपोषणाचं प्रशासन काहीच दखल घेत नसल्यामुळं आम्ही इथं रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आमच्यासोबत झटापटी करून आमच्या काही महिलांना खाली पाडलं, काही पुरुषांना खाली पाडलं, कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करा. या प्रशासनाच्या वागणुकीचा आम्ही निषेध करतो व शासनाला आम्ही सांगू इच्छितो की यानंतर हे आंदोलन अतिशय तीव्र तीव्र होईल. आमची मागणी हीच आहे की मराठ्याला आरक्षण द्या, पण ओबीसीच्या ताटातलं देऊ नका. ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये, या मागणीसाठी हे आमरण उपोषण चालू आहे.